नुकताच मी एबीपी माझावर कृपाल तुमाने यांचा महाराष्ट्र सदनातील इंटरव्ह्यू बघितला आणि त्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यावर आगपाखड केली आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय.
जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice. महायुतीत वादाची ठिणगी, कृपाल तुमाने यांच्या घणाघाती टीकेला डॉ पोतदार यांचे उत्तर. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाने महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. यातून महायुतीत वणवा पेटण्याची शक्यता आहे. एका वाहिनीला मुलाखत देताना शिवसेना शिंदे गटाचे रामटेकचे माजी खासदार कृपाल तुमाने यांनी लोकसभा निवडणुकीत रामटेक लोकसभेत राजू पारवे यांच्या झालेल्या पराभवाचे खापर भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या डोक्यावर फोडले होते. आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी ही याचा विरोध करत आहेत. भाजप हे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजीव पोतदार यांनी कृपाल तुमाने यांना सडेतोड उत्तर दिले आहे.
कृपाल तुमाने यांचा महाराष्ट्र सदनातील इंटरव्ह्यू बघितला आणि त्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यावर आगपाखड केली आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. माननीय कृपालजी तुमाने यांना रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये 2014, 2019मध्ये खासदार करण्यामध्ये माझ्यासहित भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे आणि निश्चितपणे याही वेळेस त्यांनी उमेदवारी आणली असती तर आम्ही त्यांचं काम केलं असतं. त्यांना उमेदवारी देणं न देणं हा शिवसेनेचा प्रश्न आहे. आम्ही तर म्हटलं होतं की रामटेक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे, पण शेवटी ती भारतीय जनता पार्टीला नाही मिळाली आणि शिवसेनेला मिळाली, तर तिथे कोण उमेदवार द्यावा हा शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न होता. आम्ही एक अजून प्रस्ताव दिला होता की आमच्याकडील नेता अरविंद गजभिये आहेत, सुधीर पारवे आहेत, यांना शिवसेनेच्या तिकिटावर लढलं तर अजून उत्तम होईल. परंतु शेवटी शिवसेनेचा जो अंतिम निर्णय झाला, आमदार राजू पारवे यांना शिवसेनेने आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं, त्यांना उमेदवारी दिली. त्यांचं पण काम तेवढ्याच ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये राजू पारवे यांना उमेदवारी देणं हा शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न आहे आणि या पद्धतीनं श्री कृपाल तुमाने यांनी यावेळेस असं बोलणं हे बरोबर नाही आहे. सध्या केंद्रामध्ये आपलं एनडीएचं सरकार स्थापन होत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासहित सर्व नेते हे एनडीएमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी काम करायला चाललेले आहेत आणि अशा वेळेस अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं यामुळे राज्यातील वातावरण विनाकारण खराब होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी कृपाल तुमाने यांना विनंती करतो की अशा प्रकारे आपण विनाकारण कोणावरही टीका टिप्पणी करू नये. आणि आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे की जो उमेदवार देईल त्या उमेदवारासाठी आम्ही काम करू आणि भविष्यामध्ये कृपाल तुमाने यांना सुद्धा अनेक प्रकारच्या संधी या उपलब्ध राहणार आहेत आणि म्हणून अशा पद्धतीनं टीका टिप्पणी करणं हे काही योग्य नाही. कामठी विधानसभा क्षेत्रामध्ये मागे आहे म्हणून ते आता कामठी विधानसभा क्षेत्राचे आमदार आता टेकचंदजी सावरकर आहेत. अरे, माझ्याही मतदारसंघात मागे आहे, टेकचंदजीच्या मतदारसंघात मागे आहे. याचा बावनकुळे साहेबाशी काही संबंध नाही आहे. बावनकुळे साहेबासहित आम्ही सगळ्यांनी कष्ट उपसले, काम केलं, इमानदारीने काम केलं. निवडणुकीचा निकाल जो यायचा तो आला. याचा अर्थ आता सगळ्यांनी राजीनामे देऊन घरी बसावं असा होत नाही.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.